नमस्कार, मी Pravin Deshmukh. महाराष्ट्र दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ह्या महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने एक गीत आपणासमोर सादर करतो आहे. सह्यांद्रीचा तू पठ्ठा मराठा, तेज दाखव तुझे खरे. एकंदर गीतामध्ये 6 कडवी आहेत. महाराष्ट्रामध्ये अनेक महापुरुष होऊन गेले, संत महात्मे होऊन गेले की ज्यांनी आपल्याला वारंवार उपदेश केले आणि त्यांच्या मार्गावर जाण्याचा सांगितलं. अनेक कर्तृत्ववान पुरुष झाले. अनेकांचा उल्लेख याच्यामध्ये करता आलेला नाही. ज्यांचा उल्लेख आहे ते त्या सगळ्यांचे प्रतिनिधी आहेत असं आपण समजावं. संत महात्मे, संत तुकाराम, संत एकनाथ, संत रामदास असे संत होऊन गेले. सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे शाहू महाराजांसारखे लोक होऊन गेले. सामाजिक चळवळीमध्ये प्रबोधनकार ठाकरे होऊन गेले, अण्णाभाऊ साठे होऊन गेले साहित्य क्षेत्रामध्ये, पु ल देशपांडे होऊन गेले. या सगळ्यांनी मराठी संस्कृतीला फार मोठा हातभार लावलेला आहे आणि या मराठी मातीला सुगंधित करण्यासाठी, त्याच्यात वीरत्वाचं पोषण करण्यासाठी सगळ्या शाहिरांनी आणि यांनी सगळ्यांनी महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. या गीतामध्ये असलेली सगळी मंडळी ही त्या सगळ्यांची प्रतिनिधी आहेत असं आपण समजा. गीत सादर करतो आहे. सह्यांद्रीचा तू पठ्ठा मराठा, तेज दाखव तुझे खरे. सह्यांद्रीचा तू पठ्ठा मराठा, तेज दाखव तुझे खरे. सह्यांद्रीचा तू पठ्ठा मराठा, तेज दाखव तुझे खरे. महाराष्ट्रांच्या किल्ल्यांचे कायम दरवाजे दिल्लीकडे, महाराष्ट्राच्या किल्ल्यांचे कायम दरवाजे दिल्लीकडे. हिम्मतीने काबूलकडे धावले, हिम्मतीने काबूलकडे धावले. भीमथडी मराठी घोडे, भीमथडी मराठी घोडे. पानिपतावर पराक्रमाचे, पानिपतावर पराक्रमाचे अब्दालीस देऊन धडे, अफगाण आक्रमक पुन्हा न आले. अफगाण आक्रमक पुन्हा न आले, पाहून मराठी सैन्य खडे. पाहून मराठी सैन्य खडे. त्या मराठ्यांचा तू वंशज, त्या मराठ्यांचा तू वंशज, रोमा रोमात त्यांचे वारे. रोमा रोमांत त्यांचे वारे. सह्यांद्रीचा तू पठ्ठा मराठा तेज दाखव तुझे खरे. सह्यांद्रीचा तू पठ्ठा मराठा तेज दाखव तुझे खरे. 57चा स्वातंत्र्य लढा मराठी नेतृत्वात लढला. 57चा स्वातंत्र्य लढा मराठी नेतृत्वात लढला. छत्रपतींच्या स्फुल्लिंगाने अवघा भारत एकमटला. छत्रपतींच्या स्फुल्लिंगाने अवघा भारत एकमटला. वासुदेव बळवंताने सशस्त्र क्रांतीचा मंत्र दिला. वासुदेव बळवंताने सशस्त्र क्रांतीचा मंत्र दिला. लोकमान्यांच्या डरकाळीने, लोकमान्यांच्या डरकाळीने परकीय इंग्रज थरथरला. परकीय इंग्रज थरथरला. एक करुनी सर्व मराठा भेद बाजूस करा सारे. एक करुनी सर्व मराठा भेद बाजूस करा सारे. सह्यांद्रीचा तू पठ्ठा मराठा तेज दाखव तुझे खरे. सह्यांद्रीचा तू पठ्ठा मराठा तेज दाखव तुझे खरे. स्वातंत्र्यवीरांनी आव्हान दिधले, जरी पाठविले काळ्या पाण्याला. स्वातंत्र्यवीरांनी आव्हान दिधले, जरी पाठविले काळ्या पाण्याला. सत्याग्रही विनोबांनी सत्याग्रही विनोबांनी गांधी मार्गे लढा दिला. सत्याग्रही विनोबांनी गांधी मार्गे लढा दिला. मुंबईच्या नौसैनिकांनी अखेरचा रट्टा दिला. मुंबईच्या नौसैनिकांनी अखेरचा रट्टा दिला. तेव्हाच स्वातंत्र्य सूर्य, तेव्हाच स्वातंत्र्य सूर्य भारत देशी प्रकटला. तेव्हाच स्वातंत्र्य सूर्य भारत देशी प्रकटला. स्वातंत्र्याच्या रक्षणार्थ हो, स्वातंत्र्याच्या रक्षणार्थ हो, एक उभे रहा हो, एक उभे रहा रे. सह्यांद्रीचा तू पठ्ठा मराठा, तेज दाखव तुझे खरे. सह्यांद्रीचा तू पठ्ठा मराठा, तेज दाखव तुझे खरे. धन्य ज्योतिबा सावित्री, ज्यांनी शिकवले मुली. धन्य ज्योतिबा सावित्री, ज्यांनी शिकविल्या मुली. धन्य भीमराव आंबेडकर, धन्य भीमराव आंबेडकर, ज्यांनी राज्यघटना दिली, ज्यांनी राज्यघटना दिली. धन्य संत गाडगे बाबा, धन्य संत गाडगे बाबा, सेवा कर्म प्रेरणा दिली, सेवा कर्म प्रेरणा दिली. धन्य केशव हेडगेवार, धन्य केशव हेडगेवार, ज्यांनी संघटना दिली, ज्यांनी संघटना दिली. महापुरुषांच्या मार्गावरती एक होऊनी चालू सारे. महापुरुषांच्या मार्गावरती एक होऊनी चालू सारे. सह्यांद्रीचा तू पठ्ठा मराठा, तेज दाखव तूझे खरे. सह्यांद्रीचा तू पठ्ठा मराठा तेज दाखव तूझे खरे. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र लढून आपण मिळवला. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र लढून आपण मिळवला. बेळगावचा बंधू मराठी, बेळगावचा बंधू मराठी, पेचात कानडी अडकला, पेचात कानडी अडकला. महाराष्ट्र राज्य आपुले त्याचा, महाराष्ट्र राज्य आपुले त्याचा, राजा मराठा झाला, राजा मराठा झाला. बंद पडती गावोगावी, बंद पडती गावोगावी, माझ्या मराठी शाळा, माझ्या मराठी शाळा. दिव्य मराठी संस्कृतीचे, दिव्य मराठी संस्कृतीचे पोषण आपण करूया रे. दिव्य मराठी संस्कृतीचे पोषण आपण करूया रे. सह्यांद्रीचा तू पठ्ठा मराठा तेज दाखव तूझे खरे. सह्यांद्रीचा तू पठ्ठा मराठा तेज दाखव तूझे खरे. माझ्या मराठी तरुणांनो, माझ्या मराठी तरुणांनो, धंदा एखादा चालू करा, धंदा एखादा चालू करा. प्रभुदेसाई खाडे काटकर घोडावत, प्रभुदेसाई खाडे काटकर घोडवत, यांचा तुम्ही आदर्श धरा. प्रभुदेसाई खाडे काटकर घोडावत, यांचा तुम्ही आदर्श धरा. यश येईल तुमच्या द्वारी, यश येईल तुमच्या दारी. आत्मविश्वास हा हृदयी धरा, व्हा यशस्वी जगती तुम्ही या, व्हा यशस्वी जगती तुम्ही या, महाराष्ट्री ध्वज उंच धरा, महाराष्ट्री ध्वज उंच धरा. पेंढारकर किर्लोस्कर व्हा गरवारे, पेंढारकर किर्लोस्कर व्हा गरवारे, मराठी उद्योजक सारे, मराठी उद्योजक सारे. सह्यांद्रीचा तू पठ्ठा मराठा तेज दाखव तूझे खरे. सह्यांद्रीचा तू पठ्ठा मराठा तेज दाखव तूझे खरे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.